जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे, मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे दिनांक 18/8/2024 रोज रविवारला सायंकाळी 7:30 वाजता रंगकर्मी रंगभूमी वडसा प्रस्तुत आनंद भीमटे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई 100व्या नाट्य संमेलनानिमित्त धाराशिव शाखेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे दिनांक 18/8/2024 रोज रविवारला सायंकाळी 7:30 वाजता पाहायला विसरू नका. रंगकर्मी रंगभूमी वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील सुपरहिट नाटक आनंद भीमटे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार.
मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या Zadipatti Minghari या YouTube चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, मी खास तुमच्यासाठी सुरू केला एक नवीन चॅनल, गावातले युट्यूबर. जे आपल्या गावातले युट्यूबर असतील, आपल्या झाडीपट्टीतले युट्यूबर असतील व झाडीपट्टीच्या व्यतिरिक्त सुद्धा जे युट्यूबर असतील त्यांना त्या YouTube चॅनलच्या माध्यमातून YouTubeवरती काम कसे करायचे, YouTubeवरती काम करून पैसे कसे कमवायचे या संपूर्ण प्रकारची माहिती त्या YouTube चॅनलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्या YouTube चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही पण YouTube चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या पैसे कमवू शकता. शूटिंग करून व्हिडिओ टाका, फक्त एवढंच तुम्हाला काम करायचं आहे. प्रॉपर संपूर्ण सिरीज तुम्हाला त्या YouTube चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या YouTube चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई 100व्या नाट्य संमेलनानिमित्त धाराशिव शाखेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे दिनांक 18/8/2024 रोज रविवारला सायंकाळी 7:30 वाजता पाहायला विसरू नका. रंगकर्मी रंगभूमी वडसा प्रस्तुत दर्जेदार नाटक आनंद भीमटे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार. रंगकर्मी रंगभूमी वडसा. निर्माता नित्यानंद बुद्धे पाटील, दिग्दर्शक नरेश गडेकर, लेखक आनंद भीमटे. संगीत गद्दार या नाटकातील कलावंत आसावरी तिडके, अरविंद झाडे, सुनील अष्टेकर, शुभम मसराम, मास्टर रत्नदीप रंगारी, अमर कुमार मसराम, चैतन्य दुबे, नीतू पाटील बुद्धे, सोनाली निस्ताने, शिल्पा पाटील, करिश्मा मेश्राम आणि देवेंद्र दोडके व नरेश गडेकर. संगीत साथ राकेश राऊत, ज्ञानेश्वर बोटकावार, रोहित महाजन. नेपथ्य प्रमोद ढोंगे, प्रयोग सहाय्यक प्रफुल फुकटे. तर पाहायला विसरू नका, दिनांक 18/8/2024 रोज रविवारला सायंकाळी 7:30 वाजता मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे रंगकर्मी रंगभूमी वडसा प्रस्तुत एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी खास स्पेशल आहे, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक चॅनलची लिंक दिली आहे, गावातले युट्यूबर या चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथं जाऊन मित्रांनो त्या चॅनलला तुम्ही, माझी विनंती आहे मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही पण youtube चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या तुम्ही पैसे कमवू शकाल. त्या चॅनलमध्ये तुम्हाला मराठीमध्ये प्रॉपर गायडन्स दिले जाते, प्रॉपर मार्गदर्शन दिले जाते. त्यामुळे तुम्ही सहजपणे YouTube वरती व्हिडिओ टाकून घर बसल्या तुम्ही पैसे कमवू शकाल. तर मित्रांनो नक्की करा सबस्क्राईब, माझी विनंती आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, गावातले युट्यूबर या youtube चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तर पाहायला विसरू नका. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई 100व्या नाट्य संमेलनानिमित्त, 100व्या नाट्य संमेलनानिमित्त धाराशिव शाखेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे दिनांक 18/8/2024 रोज रविवारला सायंकाळी 7:30 वाजता रंगकर्मी रंगभूमी वडसा प्रस्तुत आनंद भीमटे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार या नाटकातील कलावंत आसावरी तिडके, अरविंद झाडे, सुनील अष्टेकर, शुभम मसराम, मास्टर रत्नदीप रंगारी, अमर कुमार मसराम, चैतन्य दुबे, नीतू पाटील बुद्धे, सोनाली निस्ताने, शिल्पा पाटील, करिश्मा मेश्राम, देवेंद्र दोडके व नरेश गडेकर. संगीत साथ राकेश राऊत, ज्ञानेश्वर बोटकावार, रोहित महाजन. नेपथ्य प्रमोद धोंगे, प्रयोग सहाय्यक प्रफुल फुकटे. तर पाहायला विसरू नका मित्रांनो, मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे दिनांक 18/8/2024 रोज रविवारला सायंकाळी 7:30 वाजता रंगकर्मी रंगभूमी वडसा प्रस्तुत एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला गावातले युट्यूबर या चॅनलची लिंक दिली आहे. तिथं जाऊन मित्रांनो त्या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या मराठी भाषेमध्ये YouTubeची प्रॉपर माहिती, प्रॉपर मार्गदर्शन मिळेल, जेणेकरून तुम्ही youtube चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या पैसे कमवू शकाल. तर मित्रांनो, नक्की विनंती आहे की त्या चॅनलला सबस्क्राईब करा, पाहण्यात विसरू नका. मौजा धाराशिव उस्मानाबाद येथे दिनांक 18/8/2024 रोज रविवारला सायंकाळी 7:30 वाजता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई 100व्या नाट्य संमेलनानिमित्त धाराशिव शाखेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम रंगकर्मी रंगभूमी वडसा प्रस्तुत आनंद भीमरे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत गद्दार, संगीत गद्दार, संगीत गद्दार. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.